खासदार संजय राऊत यांनी आज एक मोठं वक्तव्य केलंय, ज्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी निवृत्त होतील का आणि झाले तर त्यांचा पुढचा वारसदार कोण असेल, अशा सगळ्या चर्चा सुरू झाल्या आहेत. महत्त्वाचं म्हणजे मोदींचा पुढचा वारसदार जर महाराष्ट्रातून होणार असेल तर तो नेता नेमका कोण, असाही सवाल आता विचारला जातोय. पाहुयात यावरच लोकशाही मराठीचा हा Special Report.
संघ ठरवेल पुढला नेता आणि तो बहुतेक महाराष्ट्रातला असेल.
आता कोणाचाही कुठेही उत्तराधिकारी निवडण्याचा वेळही आलेली नाही, तसा प्रश्नही नाही.
मोदींचा पुढचा वारस महाराष्ट्रातून, राऊतांच्या वक्तव्यानं मोठी खळबळ. मोदींच्या उत्तराधिकाऱ्यावर फडणवीस काय म्हणाले? पंतप्रधान नरेंद्र मोदींनी गुढीपाडव्याचा मुहूर्त साधत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुख्यालयाला भेट दिली. पंतप्रधान झाल्यापासनं नरेंद्र मोदी गेल्या अकरा वर्षात संघाच्या नागपूर मुख्यालयात गेलेच नव्हते. त्यामुळं पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या या भेटीची सध्या जोरदार चर्चाही सुरू आहे. आणि हाच धागा पकडत ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊतांनी एक मोठं वक्तव्य केलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा उत्तराधिकारी हा महाराष्ट्रातूनच असेल असं वक्तव्य संजय राऊतांनी केल्यानंतर आता नव्या चर्चांना उधाण आलेलं आहे.
संघाची चर्चा ही बंद दाराआड असते, बंद दाराआड असते आणि ती बंद दाराआडची चर्चा शक्यतो बाहेर येत नाही. तरीही काही संकेत जे असतात ते संकेत स्पष्ट आहेत. संघ ठरवेल पुढला नेता आणि तो बहुतेक महाराष्ट्रातला असेल.
खरं तर देवेंद्र फडणवीस हे दिल्लीमध्ये जातील अशी चर्चा वारंवार होत असते. अर्थात प्रत्येक वेळेला फडणवीसांनी या चर्चांवर पडदाही टाकायचा प्रयत्न केलाय. मात्र आता पुन्हा एकदा संजय राऊतांच्या या दाव्यामुळे सगळ्यांच्या नजरा फडणवीसांकडे होत्या. मात्र यावर देवेंद्र फडणवीसांनी अत्यंत स्पष्ट भाषेमध्ये स्पष्टीकरण दिलंय.
आम्ही दोन हजार एकोणतीसचे पंतप्रधान म्हणून मोदीजींकडेच बघतो आहे, पूर्ण देश बघतो आहे. त्यामुळे आत्ता अशी चर्चा करणं योग्य होणार नाही. आणि भारतीय संस्कृतीमध्ये वडील जिवंत असताना मुलांचा विचार होत नाही, करायचाही नसतो. आत्ता कोणाचाही कुठेही उत्तराधिकारी निवडण्याचा वेळही आलेली नाही, तसा प्रश्नही नाही.
भाजपमध्ये पंचाहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानंतर निवृत्त होण्याचे संकेत आहेत आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं सध्याचं वय हे चौऱ्याहत्तर वर्ष आहे. त्यामुळं ते पंचाहत्तर वर्ष पूर्ण झाल्यावर निवृत्त होतील का अशी चर्चा देशभरात सुरू आहे. आणि याच पार्श्वभूमीवर संजय राऊतांनी केलेला दावा या चर्चांना आणखी बळ देणारा ठरलाय इतकंच. Bureau report, Lokshahi Marathi.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.